नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज काय आणलंय बाजारला?
काय नाही, बाजारला तुम्हाला तो बकरी घ्यायला आलोय आपलं सांभाळायसाठी.
हा, हे काय घेतली ती काय?
हा, घेतली तुम्हाला तो.
किती घेतलीत काय?
13 बकरी आहे ती.
हा, कशी घेतली काय?
अहो आता ही काय 9.25 घेतली ती.
9.25 न. चांगलीच बकरी. कुठली जात आली काय? ही जात कुठली आली? जात जात
येळघाट जात आहे, येळघाट.
याला जाते ती.
हा, येळघाट.
म्हणजे आपल्याकडे असला, म्हणजे आपल्याकडे कायम माल असतो असला काय?
हा, येळाग म्हणते ते काय येळघाट. हा, कायम आपलं कंपल्सरी आलते, 10-20 10-20 बकरी असते ते आपल्याकडे.
हा, कायम असली बकऱ्यांनी आपल्याकडे कॉन्टॅक्ट भरपूर असला असल्या मेंढरांचं.
हो.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगायचे.
नाव भानुदास चोरमले, जळबावी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
हां, Mobile number?
962344 0616.
हां हां. तर मित्रांनो, जर कोणाला आपल्याला लावरा असली पाहिजे असेल असल्या जातीतली, असल्या जातीत जर कोणाला पाहिजे असेल तर आपल्याकडे काय मिळतील ना?
हा. हो, मिळतील मिळतील.
आपण कोणकोणत्या बाजारात असता काय? आणि
आटपाडी, अकलूज, म्हसवड.
हां, म्हणजे आपल्या एक दोन बाजारात असता म्हणा तुम्ही.
हो, 2-3 बाजारात असते.
हां, चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद.